आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांना इतका वाढणार महागाई भत्ता, AICPIने नवीन आकडे झाले जाहीर, म्हणून जाणून घ्या सर्व माहिती. 13 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. केंद्र आणि राज्य सरकारच्या सुमारे 4 कोटी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकाच्या महागाई भत्त्यात DA DR मोठी बातमी समोर आली आहे. पगार आणि पेन्शन ठरवण्यात महागाई भत्ता महत्त्वाची भूमिका बजावते. म्हणून कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक नोव्हेंबर महिन्याच्या AICPIN डेटाची आतुरतेने वाट पाहत होते, कारण हा डेटा जानेवारी 2025पासून त्यांनी किती DA आणि DR मिळेल हे उघड होईल. AICPIN आकडे काय सांगतात? AICPIN आकडे स्थिर राहिल्यास DA DR 56 होईल. जर 0.6ची घसरण झाली आणि डिसेंबरसाठी AICPI आकडा 143.9वर पोहोचला तर 56% विसरून जा, फक्त 55% DA उपलब्ध होईल. म्हणजे डिसेंबर महिन्याच्या एकूण AICPIN आकडे महत्त्वाची भूमिका बजावतील. जर डिसेंबर महिन्याचा आकडा 0.5वर आला तर 56% DA दिला जाईल. जर तो त्यापेक्षा जास्त पडला तर 55% DA दिला जाईल. डेटा हाताळण्याची शक्यता. कुठेतरी नक्कीच काहीतरी गडबड आहे हे आकड्यामध्ये स्पष्टपणे दिसत आहे. महागाई शिगेला पोहोचली असली तरी आकडेवारी स्थिरता दाखवत आहे. एकीकडे महागाई वाढत असली तरी आकडेवारी स्थिर राहते हे शक्य आहे. अशा स्थितीत बहुधा काही फेरफार होत असावा, पेन्शनरने कटू सत्य सांगितले. दरम्यान एका पेन्शनधारकाने नाव न सांगण्याच्या अटीवर प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की, काँग्रेसच्या कार्यकाळात महागाई भत्ता हा 8 ते 10 टक्क्यांनी वाढला होता. परंतु जेव्हापासून भाजप सरकार सत्तेवर आले आहे तेव्हापासून तो वाढतो आहे 2% ते 4%. कर्मचारी पेन्शनधारकांना जाणीवपूर्वक आकडेवारीत गुंतवले आहे का? ग्राउंड रियालिटी आणि डाटा यात खूप फरक आहे. अशाच प्रकारे आकड्यामध्ये घोळ होत राहायचा असेल तर महागाई भत्ता मोजण्यासाठी नव्या स्केलची गरज आहे. फॉर्म्युला तात्काळ प्रभावाने बदलला पाहिजे. जानेवारी 2025चा DA DR स्पष्ट आहे. सध्या 53% महागाई भत्ता दिला जात आहे. अशा प्रकारे डिसेंबरमध्ये AICPIचे आकडे 144.5वर आले आहे, तर महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ होईल. परंतु डिसेंबरच्या AICPIN आकड्यामध्ये 0.6 अंकाची घट झाल्यास महागाई भत्ता वाढेल फक्त 2%. अशा प्रकारे एकूण DA DR 53 टक्क्यावरून 55% किंवा 56 टक्केपर्यंत वाढेल. त्यापेक्षा जास्त असण्याची शक्यता अगदी शून्य आहे.